तुम्हाला पण पाणीपुरी खायची आहे, परंतु बाहेरचं वातावरण पाहिलं तर पाणीपुरी खायची भीती वाटते. अजिबात घाबरू नका. या पद्धतीने एकदा पाणीपुरी बनवून बघा, अगदी बाहेरच जाऊन खायला विसराल एवढीही चवीला मस्त होते आणि अगदी झटपट तयार होणारी आहे. पूर्वतयारी जर थोडीशी केली तर आपण पाणीपुरीचं तिखट पाणी, गोड पाणी आणि रगडा अगदी परफेक्ट पद्धतीने बनवू शकतो आणि चवीला सुद्धा खूप बाहेरच्यापेक्षा खूप पटीने ही चांगली होते आणि आपल्यासमोर बनवल्यामुळे आपण ती बाहेरच्यापेक्षा जास्त प्रमाणात घरी सुद्धा खाऊ शकतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवायची कशी मी दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी टिप्स आणि ट्रिक्स हे सांगितले आहे, त्यामुळे एकदा जर करून बघितले तर तुम्ही नक्की या पद्धतीने कराल, एवढीही चवीला मस्त होते. अगदी 2-3 साहित्य जर बाहेरचे सोडले तर आपण अगदी घरच्या साहित्यात हे पाणीपुरी बनवू शकतो. तर सगळ्यात पहिले मी थोडेसे बटाटे जे आहे ते सोलून घेतले, त्यानंतर त्याचे कट करून घेतलेले आहे आणि एक वाटी जे आहे ते आपण पांढरे वाटाणे भिजत घातले होते. तर सगळ्यात पहिले मी रगड्यासाठी जे आहे ते बटाटे कुकरमध्ये घेतलेले आहे. त्यानंतर मी वाटाणेसुद्धा यामध्ये टाकून घेते. यामध्ये अर्धा ग्लास आपण पाणी टाकून घेऊया आणि थोडंसं हळद टाकून आपण हे उकडायला घेऊया. 2-3 शिट्ट्यामध्ये आपला जे आहे ते हे शिजून रेडी होऊन जातं. तिखट पाण्यासाठी आपण एक वाटी जे आहे ते कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी आपण पुदिना घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतली, थोडंसं आपण अद्रक घेतलेलं आहे, 3-4 आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे यामध्ये मी आंबट गोड चवीसाठी थोडंसं जे आहे ते गूळ पावडर टाकते. तर इथे मी 1 चमच गूळ पावडर टाकला, अर्धा चमच आपण साखर टाकलेली आहे. त्यानंतर आपण 2 चमच इथे आमचूर पावडर टाकून घेणार आहोत. यामुळे हे पाणी खूप चवीला मस्त लागतं. आणि अर्धा चमच जे आहे आपण इथे निंबू सत्व टाकून घेऊ, त्यामुळे आंबट गोडपणा खूप छान येतो याला. आता इथे मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे अर्धा चमच आणि अर्धा चमच इथे आपण काळं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे जे आहे ते चिंचेची चटणी घेतलेली आहे. ही जी रेसिपी आपण चॅनलवर ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे, त्यामुळे ती नक्की पाहून घ्या, अपलोड केलेली आहे. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर मी मिक्सरला थोडंसं फिरून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलं. अगदी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता अशी आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये जे आहे ते आपण जवळपास अर्धा ग्लास किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकून हे मिक्स करून घेऊ शकतो. एवढे पाणी यामध्ये आरामात बसून जातं. आता आपलं तिखट पाणी अगदी परफेक्ट रेडी आहे. आता इथे पाहू शकता मला थोडंसं यामध्ये पाणी कमी वाटलं, त्यामुळे मी अर्धा ग्लास अजून पाणी वाढवलं. जवळपास पाऊण ग्लास पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तर हे परफेक्ट प्रमाणे नक्की या पद्धतीने करून बघा, सगळ्या अगदी आवडीने खातील. त्यानंतर मी इथे गोड पाणी बनवणार आहे, तर त्यासाठी मी परत एकदा जे आहे ते 2-3 चमच यामध्ये आपली चिंचेची चटणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे आहे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे मला थोडीशी कमी वाटते, त्यामुळे थोडंसं पाणी वाढवते आणि थोडीशी चिंचेची चटणी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये जे आहे ते आपण थोडंसं काळं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं, अगदी 2-3 चिमूट, आणि थोडंसं गोड कमी वाटलं त्यामुळे मी 2 चमच यामध्ये गूळ पावडर टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स केलं की आपलं गोड पाणीसुद्धा अगदी परफेक्ट रेडी आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, खूप चवीला मस्त लागतं. मी नेहमी नेहमी सांगते, यावरूनच तुम्ही विचार करा की हे किती चवीला मस्त लागत असेल.
त्यानंतर आपण बटाटे आणि वाटाणे जे उकळून घेतले होते ते सुद्धा मी थोडंसं थंड केल्यानंतर काढून घेतले आणि बघा स्मॅशरनं असंही आपण आता मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपला रगडा अगदी पटकन तयार होतो. तर इथे पाहू शकता अगदी छान वाटाणे शिजले आणि सगळे अगदी छान बारीक झालेले आहे. त्यानंतर मी यामध्ये 3-4 बटाटे जे आहे ते असे मिक्स करून घेते. तर इथे जवळपास आपण एक वाटी जर वाटाणे घेतले तर आपल्याला मीडियम साईजचे 2 वाटाणे, 2 जे आहे ते बटाटे घ्यायचे आहे उकडून, हे परफेक्ट प्रमाण आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान याला आता उकळायला ठेवून देऊया, म्हणजे थोडासा घट्टसरपणा येतो. आणि शेवटी यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तर बघा ह्या ज्या पुऱ्या आहेत ते कुठेही आपल्याला जे आहे ते किराणा दुकानात सहज उपलब्ध होतात. पाणीपुरीच्या पुऱ्या म्हणलं तळायच्या की अगदी कुठेही मिळतात आणि अगदी स्वस्त आहेत, काही जास्त महाग नाही आहेत. फक्त यासाठी काळजी एवढी घ्यायची की तेल जे आहे ते मीडियम याच्यावर छान गरम होऊ द्यायचं आणि एखादी पुरी टाकून पाहायची, ती पटकन तळल्या गेली तर बाकीच्या पुऱ्या अशा तळून घ्यायच्या आणि मीडियम गॅसवरच याला थोडंसं असं परतून घ्यायचं, जेणेकरून त्या कुरकुरीत होतात. नाहीतर त्या फुगल्यानंतर जर लगेच काढल्या तर थोड्या वेळात त्या नरम पडतात, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तर इथे पाहू शकता अगदी कुरकुरीत पुऱ्यासुद्धा आपण तळून घेतलेल्या आहे आणि अगदी प्रत्येक पुरी जी आहे ती अगदी टम्म फुगलेली आहे, परफेक्ट झालेली आहे. तर आता मी इथे पुऱ्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून घेणार आहे, मला जेवढ्या लागतात तेवढ्या. आणि तोपर्यंत आपला रगडा जो आहे तो सुद्धा छान उकळत आहे, त्यामुळे त्याला सुद्धा घट्टसरपणा छान येतो. तर इथे बाकीच्या पुऱ्या रेडी झाल्यानंतर मी इथे बघा आपला रगडासुद्धा उकळून घेतलेला आहे छान. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं अर्धा चमच आणि ते सुद्धा रेडी झालेलं आहे. तर बघू शकता आपलं गोड पाणी रेडी आहे. तर इथे बटाट्यामध्ये मी थोडंसं जे आहे ते काळं मीठ टाकून घेतलं, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि जे आहे ते आपण हळद पहिलेच टाकलेली होती, त्यामुळे त्याला ते सुद्धा चवीला खूप मस्त लागतं. तर आपलं तिखट पाणी, गोड पाणी, रगडा आणि रेडी आहे. तर इथे जर आपण शेव आणि पुऱ्या जर विकतच्या सोडल्या तर बाकी घरच्या साहित्यात आपण हे परफेक्ट बनवलेले आहे. तर इथे बघू शकता आता आपण सगळ्या पुऱ्या जे आहे ते छान त्याला होल करून घेतले. त्यानंतर मी सगळ्यात पहिले त्यामध्ये रगडा टाकला, थोडेसे बटाटे आपण मिक्स केले होते ते सुद्धा टाकले, थोडासा कांदा टाकून घेतलेला आहे यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे गोड पाणी, तिखट पाणी आणि थोडीशी शेव. अगदी चवीला बाहेर जे लागतं त्यापेक्षा खूप मस्त लागतं. नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे, तुम्हाला हे समजलं पण असेल आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, एवढीही मस्त होते. तर बघू शकता आता आंबट गोड पाणी आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपली पाणीपुरी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपली पाणीपुरी रेडी झाली आहे, सगळ्यांनी नक्की या खायला. Bye bye.